सुगरणीचा खोपा ही कविता बहिणाबाई यांनी लिहिलेली आहे. तर बहिणाबाईंचं पूर्ण नाव आहे बहिणाबाई नथुजी चौधरी. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला, देखा पिलासाठी तिनं झोका झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिच्या पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला, तिच्या पिलामध्ये जीव जीव झाडाले टांगला. सुगरण सुगरण अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगाती मी गण्या गंप्यानर, तिले जन्माचा सांगाती मी गण्या गंप्यानर. खोपा इन लाईनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलुसीच चोच तेच दात तेच ओठ, तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट, तुले दिले रे देवान दोन हात दहा बोट. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला.